माणसाचं एखाद्या गोष्टीविषयी लालायित होतं, लाचावतं, ते मन या ठिकाणी लालायित व्हावं. भगवान गोपाल कृष्णाच्या लीला श्रवण करण्यासाठी ते लालायित व्हावं, भक्तीसाठी लालायित व्हावं. पण माणसाचं भौतिक सुखामध्ये जे मन लालायित होतं ना, पहा तुम्ही, मन लालायित होत असतं प्रत्येकाचं. थोडं विषयांतर करून तुम्हाला सांगेल की मनुष्य भौतिक सुखाच्या मागे लागल्यानंतर इतका भौतिक सुखांना लालायित होतो, इतका भौतिक सुखाच्या मागे पळतो, इतका मागे पळतो की ती भौतिक सुख परिपूर्ण करण्यासाठी उभं आयुष्य तो खर्च करतो. अमौलिक मिळालेला हा नरदेह वाया घालवतो. कशासाठी? तर त्या भौतिक सुखाच्या प्राप्तीसाठी. म्हणजे प्रत्येकाला कशाचं नाही कशाचं तरी व्यसन जडलेलं असतं. मी व्यसनाविषयी सांगतो. मी सुंदर दिसावी हे देखील व्यसनच आहे ना. मग त्यासाठी काही वेळ, काही पैसा ती माझी ताई खर्च करून ब्युटी पार्लरला जातेच ना. हल्ली हल्ली तर एक फॅड आलेला आहे, प्रत्येक पावलो पावली मोबाईल, मी कशी किंवा मी कसा, बस. वरून दिसण्यापेक्षा अंतःकरणामध्ये आपण कसे आहोत याला फार किंमत आहे. पण आज दिसण्यावर अवलंबून आहे. हे काय आहे? माणसाला लागलेलं हे व्यसनच आहे ना. त्याच्यामुळं ह्या व्यसनापासून माणसाने दूर व्हावं. चला आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. भगवान गोपाल कृष्णाने काय करावं? अशी जमीन नखाने उकरायची थोडी थोडी आणि ते बोट तोंडात घालायचं. आणि भगवान गोपाल कृष्णाचे मोठे बंधू बलराम दादा, हे दोन बंधू खेळत असताना भगवान गोपाल कृष्णाने बो अशी माती उकरली आणि ती खाल्ली. का खाल्ली? त्याची कारणं बरीच आहेत, परंतु ते ती माती खाल्ल्यानंतर भगवान गोपाल कृष्णाने माती खाल्ली आणि बलराम दादांनी आईला जाऊन सांगितलं यशोदा मैयाला. मग यशोदा मैया धावत आली, बघू दे तुझं तोंड, बघू दे तुझं तोंड.
ए आई गाई गाई खाली बळीराम दादा हो बळीराम दादा, हे बळीराम दादा हो बळीराम दादा, हे बळीराम दादा खोट बोलतो, बळीराम दादा खोट बोलतो, आई गाई नाही खाल्ली माती, आई गाई नाही खाल्ली माती, आई नाही खाल्ली माती, आई गाई आई गाई नाही खाल्ली आई गाई नाही खाल्ली. गोपाल कृष्ण भगवान की जय. राधे श्याम.
आईला सांगू लागला कन्हैया, अगं आई, दादा आहे ना तो खोटं बोलतोय, मी माती नाही ग खाली. आईच्या धाकाने देवबाप्पा खोटं बोलतोय. आई अगं मी नाही माती खाली, अगं खरंच नाही खाली, खरंच नाही खाली. पण आईला विश्वास कुठे बसतोय? आईनी मग सांगितलं, खरंच नाही खालीस, बघू दे तुझं तोंड. मुख पसरून दावी मातेला, विश्वव्यापक कमळापती, नाही खालली ना माती आई ग आई, नाही खालली ना माती.
आई
संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन यशोदा मैयाला त्या ठिकाणी घडवलेलं आहे. आणि मग अशा असंख्य खोड्या त्यांनी घरातल्या घरात करत असताना बऱ्याचशा खोड्या केल्या, म्हणून यशोदा मैयानी यशोदा मैयानी भगवान गोपाल कृष्णांना उखळाला बांधलेलं आहे. उखळाला बांधलं, परंतु त्या उखळाला घेऊन भगवान गोपाल कृष्ण तसेच बाहेर गेलेले आहेत. आणि बाहेर जात असताना ते उखळ जे होतं ना ते दोन झाडांमध्ये अडकलं आणि ती दोन झाडं पडली. ते कोण होतं तर ती दोन होते मणिग्रीव, मणी आणि ग्रीव, ग्रीवा अशी ते दोघे जण होते. त्या दोघांना शाप होता, त्या शापातून त्यांना मुक्त करायचं होतं. आणि अशा पद्धतीनं भगवान गोपालकृष्ण कलेकलेने वाढू लागलेले आहेत. आणि वाढत असताना मग आता ते घरातून रंगायला बाहेर जाऊ लागलेले आहेत. आणि बाहेर गेल्यानंतर त्यांच्या आता असंख्य प्रकारच्या खोड्या सुरू झालेल्या आहेत. कारण बाळ जोपर्यंत घरात असतं तोपर्यंत खोड्या.
कमी असतात, पण एकदा का ते लेकरांमध्ये समाविष्ट झालं, बाहेर पडलं की मग त्याच्या खोड्या प्रमाणात वाढू लागल्या. मग पहिली खोडी गेलेली आहे, बाहेर गेल्यानंतर एक गवळण, एक गोपिका, तिची सुनबाई मुंबईला गेली होती. तिकडून रांगोळीचा कोर्स शिकून आली होती. मुंबईला गेली, छानपैकी रांगोळी कशी काढता येईल म्हणून ती शिकून आली आणि तिची तिने तिच्या घराच्या दारामध्ये रांगोळी काढली. तिने तिच्या घराच्या दारामध्ये रांगोळी काढली होती आणि मग ती रांगोळी इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती, कारण ती मुंबईला जाऊन शिकून आली होती आणि इतकी सुबक आणि सुंदर रांगोळी काढली होती. आणि ती सुंदर रांगोळी काढल्यानंतर माझा कन्हैया त्या ठिकाणी जावं आणि त्यांनी बोलावं, हे काय आहे, हे काय आहे? मग त्या तिने सांगावं, ही काय आहे? रांगोळी आहे. आता रांगोळी ही रिद्धी आणि सिद्धीचं प्रतीक आहे. त्याच्यामुळं भगवान गोपाल कृष्ण सांगितलं, ज्या ठिकाणी मी आहे ना त्या ठिकाणी यांचं काम नाही. म्हणून भगवान गोपाल कृष्णाने पहिलं काम केलं, अष्टदळ काढिले अंगणी, अष्टदळ काढिले अंगणी,
काढिले अंगणी,
अष्टदळ काढिले अंगणी, अष्टदळ काढिले अंगणी,
असं
अष्टदळ काढिले अंगणी, वरी मोती चक्रपाणी. अशा रांगोळीवरती भगवान गोपाल कृष्णांनी लघु